तुम्ही दुबईला जाऊन आलात, Dp दादा पहिल्यांदा जाणार आहे आणि मी पण यापूर्वी दुबईला जाऊन आलेलो आहे. तर दुबईमध्ये जे चालतं ते राजेशाही.
बरोबर.
मग राजेशाही त्या ठिकाणी असताना जसं आपल्या इंडियामध्ये आपण काय करायला लागलो तर आपल्या राजकीय लोकांची मान्यता घ्यावी लागते, तसं दुबईमध्ये राजेशाही आहे. मग राजेश राजे जे आहेत त्या ठिकाणी त्यांच्याशी काय आपला संपर्क आणि त्यांना काय याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणार आहात किंवा त्यांना निमंत्रित करणार आहात, अशी बाबत काय चर्चा झाली?
हो, ऑलरेडी झालेली आहे.
हां
दुबईचे जे शेख फॅमिली आहे, जे की क्राऊनचे मेंबर्स आहेत, ते तिथं मॅचेस बघायला येणार आहेत.
हां हो छान.
रिस्पेक्टेबल जे प्रेसिडेंट असतील किंवा राजे साहेबांच्या फॅमिलीतले त्यांच्या मिसेस असतील, त्यांच्या हस्ते तिथं आपलं बक्षीस समारंभचा प्लॅन चालू आहे.
हां
आणि तिथं ज्या परमिशन्स लागतात, जसं तुम्ही म्हणला की इथं राजकीय परमिशन लागतात, तिथं सुद्धा हुकुमशाही असली तर परमिशनच लागते आणि त्यांच्याशिवाय त्या गोष्टी होतच नाहीत.
हो नाही.
तर त्यांनी आम्हाला परमिशन असे विथिन फ्यू मिनिट्स सगळ्या देऊन त्यांनी आपल्याला सर्व मराठीचे, त्यांनी पण बघतात, ते राजे पण बघतात, Dp भाऊ तुम्हाला बघतात, मग सर्व सगळ्यांनाच बघतात.
हां <laughs>
म्हणजे ते असे आहेत की ह्यांना बोलवा, हे हवेत आम्हाला.
हां
म्हणजे मराठी कलाकार जो भारतामध्ये आहे सिद्धार्थ दादा, सर्व याच्यामध्ये ते क्रेज आहे खूप चांगल्या पद्धतीनं.
हां
आणि ते म्हणतात की आपण म्हणतो ना की दुबईमध्ये मराठी सिरियल बघत असतील का, बघतात, सिरियल पासून सगळ्या बघतात. त्यामुळे ती जी लोक आहेत खूप मराठी असल्यामुळे खूप एक्सायटेड आहेत, कारण की मराठीची पूर्ण ही पंचेचाळीस पन्नास जणांची टीम जी आहे ती पंधरा तारखेला तिथं रवाना होणार आणि स्वागतासाठी ग्रँड स्वागत तिथं त्यांनी प्रत्येकानं तीन टीम्स तिथलेच आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा काय लेवलचा, म्हणजे अर्धी जी M C C L Marathi celebrity league महाराष्ट्राची जी आहे, अर्ध्या टीम्स दुबईनेच घेतल्या.
हो लेवल असणं.
त्यातलं तीन टीम दुबईने घेतल्या.
हा
त्यामुळं त्या लेवलचं एक गेस्चर आणि ग्रेव निर्माण झालेला आहे. आणि सर्वच जी आमचे आदर्श आहेत महेशजी, प्रवीण सर, सिद्धार्थ दादा, सगळ्यांनीच खूप चांगल्या पद्धतीनं ह्या स्पर्धा ॲज अन टीम कॅप्टन आता प्रॅक्टिस चालू आहेत सगळीकडची.
हो
मी आजच आलो पुण्यावरून, आमच्या प्रॅक्टिस सेशन झाले. त्यामुळे एक चुरस आहे ना, म्हणजे पिक्चरमध्ये बघतो आपण खरे ग्राउंडवरती जिंकायची जी चुरस आहे.
हा
आता तुम्ही म्हणला सांगलीची टीम, आता मी सांगलीच आहे खरं, मी दुबईच्या टीम मध्ये गेलो, त्यामुळं असं आहे ना की लिलाव
लिलाव झाला, लिलाव झाल्यामुळं
लिलाव झाला.
लिलावमध्ये हे झालं.
हा
त्यामुळे माझी जी टीम असेल मी शंभर टक्के एफर्ट देणार की ती शंभर टक्के जिंकणारच, याचा आम्ही एफर्ट देणार ऑब्व्हियसली. आमच्या <laughs>
ती स्वप्न बघा तुम्ही आता. आम्ही काय, आम्ही गोटाच घालावा
आमच्या टीमचे कर्णधार प्रवीण तरडे सर आहे, त्यामुळं
म्हणजे तुम्ही दोन वेगवेगळ्या टीम मध्ये आहे.
वेगवेगळ्या टीम मध्ये आम्ही, मी दुबईच्या टीम मध्ये गेलो,
दोघं वेगळ्या टीम मध्ये आहे आम्ही.
हा
हे सांगलीच्या टीम मध्ये आले, त्या
मग सांगली कोल्हापूर Dp दादा बाग राहणार
होय,
म्हणून तर बोलवलं त्यांना.
आता विज्ञान कोण आपल्याला माहित नाही येणार आहे अठरा तारखेपर्यंत. हू इज विज्ञान, कोण आहे तू?
विरोधात आहे.
अं, तर आता आपण बघितलं की रोज एक नवीन विषयाच्या मंचावरती अं, एक आपल्याला कायम हसवणारे कुटुंबातले Dp दादा उर्फ धनंजय पवार हे आज आले, त्यांच्याच बरोबर विज्ञान माने आले. तर या दोघांचं रोज एक नवीन विषयाकडून मी अं, हार्दिक अभिनंदन केलं आणि आभार पण मानतो.
त्यामुळं सर्वांनी पहा आणि सहभागी व्हा.
हा,
As M C C L family member म्हणून आज Dp भाऊ सांगलीमध्ये आले आणि स्पेशल thanks to Sachin दादा, त्यांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला आणि एम सी सी ला शुभेच्छा दिले.
तुम्ही ह्या एम सी सी एलमध्ये खेळायला जात जाताय तर माझ्या रोज एक नवीन विषयाकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि आपण विजेते म्हणून या.
Thank you.
सांगलीचा नंबर Dp दादा तुम्ही काढूनच या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपणही चांगले खेळा, दुबईचं नाव तुम्ही क- कमवा, कारण त्या टीम <laughs> तर आल्याबद्दल मी परत एकदा धन्यवाद मानतो आणि आपण थांबतो.
मी इथं म्हणतो सांगली जिंकली पाहिजे, मी दुबईत म्हणतो दुबई जिंकली पाहिजे.
जय हिंद.
Thank you.
Jai Hind.
Jai Hind, Jai Maharashtra.